देवदर्शन करण्यासाठी. तर तुम्हा सर्वांना माहीत आहेच की आम्ही सर्व फ्रेंड्स मुंबईवरून आलो आहोत गावाला पूजाच्या लग्नासाठी. तर आमच्या सातारमध्ये साखरपुडा कसा होतो तुम्हाला दाखवलंच आहे. तर आता बघा हळद कशी होते. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा व्लॉग आपला असणार आहे पूजाचं. आपलं फायनली आज लग्न आहे आणि मस्त असं हळदीसाठी ड्रेस घातलेले आहे. आणि आता मी निघू घरातून. आणि ही बघा माझी मेहंदी रात्री काढले, अजून काही नीट उठलेली नाही, पण उद्या नीट उठेल. <laughs> गप्प आहे, हसू नकोस. तर हे बघा आमची नवरी. थांब ना जरा, येते ना रिटर्न. तर आजचा व्लॉग आपला लग्नाचा असणार आहे, तर पूर्ण व्लॉग बघा, शेवटपर्यंत बघा. कंटिन्यू तुम्हाला दाखवते. सगळे रेडी होत आहेत ते. सगळ्यांनी मस्त येलो कलरचे ड्रेस घातलेले आहेत. तर चला स्किप करू नका एकही मुवमेंट. आणि हे आहे लगीन घर. आणि हे बघा ह्या क- आहेत करवल्या सगळ्या, मस्त येलो येलो घालून केस सोडून भुतणीसारखे आहेत. आणि ही आहे आमची नवरी जी झाली. काय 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 हा नवरीचं आवरून झालेलं आहे.
नवरीचं आवरून झालंय म्हणलं.
आणि हे असं मस्त छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता मी निघू थोड्या वेळानंतर. तर ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे असे सॉन्ग लावलेले आहेत. आम्ही आता मस्त नाचू.
नाही
क ए आटपा पटापट. तर चला.
आणि फायनली आम्ही घरातून निघालो तर माझे डोळे सुजलेले आहेत थोडेसे, कारण की सगळे इमोशनल झाले होते, सगळे रडत होते, त्यामुळे डोळे असे झालेले आहेत.
कसं वाटतंय? खूप छान.
तर आमच्या खेडेगावामध्ये लग्न हे नवऱ्याच्या गावी होतं, नवरीच्या गावी नाही होत. तर नवरीला लग्नाच्या दिवशी टाईम दिला जातो की या या टाईममध्ये नवरीला घरातून बाहेर काढली जाते, कुलदेवतेची पूजा वगैरे करून, आणि त्याच्यानंतर तिला घरी म्हणजे परत जायचं नसतं. आणि गावामध्ये जेवढे मंदिर आहेत, देवस्थान आहेत, तिथे जाऊन पूजा करून पाया पडून सगळ्या घराघरातून पाया पडावं लागतं. ही अशी पद्धत आहे.
हाय गाईस, कुठे चाललाय तुम्ही? आम्ही चाललो आता पूजासोबत. तुम्ही कुठे चालला?
देवदर्शन करायला.
देवदर्शन करण्यासाठी. किती मस्त व्ह्यू येतो यार. ए हळू ड्रेस पकड.
आणि तुम्हाला सांगते, सर्वांनी हिल्स घातलेले आहेत आणि या वाटेने आम्ही हिल्स घालून चालत आहोत. आणि थोडंसं खाली चालत गेल्यानंतर, थोडंसंच नाही जास्त आहे, म्हणजे खूप सुंदर असं मंदिर आहे त्यांचं, देवीचं मंदिर आहे. आणि आमच्या नवरीला तिचा करवला आहे, म्हणजे भाऊ, तो काही सोडतच नाही आहे. आणि हे आहे मंदिर, खूप छान असं श्री जानाई देवी प्रसन्न जानादेवीचं मंदिर आहे. इथे पहिली पूजा होईल, म्हणजे पूजा देवीची पूजा करेल आणि त्याच्यानंतर दुसरे मंदिर आहे तिकडे आम्ही जाऊ. इकडचा व्ह्यू तर बघा किती सुंदर असा आहे.
हो. हम्म.
ते पत्रिका आणले.
थोडा कुकू थोडा आणि पाया पडा.
हळद पहिला कुकू टाक.
तर दर्शन करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा आलो गावामध्ये आणि त्याच्यानंतर पूजाने सगळ्यांच्या घरी भेट घेतली आणि लग्नाला आमंत्रण दिलं आणि सर्वांच्या पाया पडली.
आणि आता आम्ही आलो आहोत पूजासोबत पाया पडण्यासाठी, तिच्यासोबत फिरत आहोत असं घरोघरी तिला कंपनी देण्यासाठी.
गाडी आली,
गाडी आली काय?
पुढे बघ विद्या.
हां, आणि हे वाट बघा, तुम्हाला दाखवते कशी त्यांना. हे बघा, आणि हे असं गाव आहे छोटूसं.
तर खूप सारा वेट केल्यानंतर फायनली नवरी मुलगीची आणि वऱ्हाडासाठी गाडी आलेली आहे.
ए आमची नको काढूस, पूजाची काढ.
जा एक साईडने तिकडे तिकडे नवरीची घे.
हा आता नवरीची घे जा.
विद्या ऐक ना, गाडीत बसलो थोडंसं काहीतरी कर.
आणि आमची गडबड चालली होती की आम्हाला पूजासोबतच सर्वांना एकत्र जायचं होतं एका गाडीमध्येच.
हा बस, आता अडचण नको आता.
पूजा ए
काम सोपं त्यांना ना एकदा फोल्ड नाही करायचं.
त्यांना सांग ना व्हिडिओ. अरे लावली गाडीला.
कोणतरी काढायला पाहिजे होता रे व्हिडिओ. अच्छा हे बस
काय बोलू त्यांना, चांगल्या गाडीत बसले ते.
आणि ही बघा मस्त अशी सजवलेली नवरीची गाडी, पवार, चाळके, किरण आणि पूजा.
आणलाय आणलाय.
रामकृष्ण आहे ना बरोबर. नमस्कार.
त्या त्या नव्हे ग, छोटे छोटे घालतात.
आणि आता फायनली आम्ही निघालो आहोत पूजाच्या गावाला.
पूजाच्या गावाला.
गावाला हा तेव्हा सासरी पूजाच्या.
हे मंडवळ्यांचं पण घे.
हा हा आणि हे बघा, आम्ही डबल सीट बसलेलो आहोत.
इथे पण डबल सीट.
इकडे पण तुम्हाला गाडी दाखवते. आणि ह्या अशा बनवलेल्या आहेत मंडवळ्या, ज्या घरी बनवल्या आहेत.
वर घ्या वर.
नीट व्हिडिओ काढणार आहे त्याचा मंडवळीचा. लॉक आहे.
हे खोले तू.
हम्म.
एवढं थंड झालं आपण आता बाहेर गेला ना.
आमच्या पण असाच घाट आहे, पण रोड चांगला आहे आमचा.
आणि हे वन कुसवड्याचं आणि हे आहे वनातलं मंदिर. खूप छान असं मंदिर आहे. इथे सुद्धा पूजा करावी लागते. तर पूजा गेली होती, पूजा वगैरे केली, दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर पटकन गेलो. जास्त व्हिडिओ नाही घेता आली कारण की उशीर पण झाला होता आम्हाला आणि ऊनसुद्धा खूप होतं. आणि जे व्हाईट आहे ते शेलकाट आहे, ते कंपल्सरी घ्यावंच लागतं.
गाडी आहे तर चालत काम नाही तिथे.
नाही, त्यांना माहित नसेल.
वनातले लोक आहेत.
आणि हे बघा असे घाट आहेत आणि हे फायनली गाव आलेलं आहे. मध्ये जे दिसतंय ते चारी बाजूने डोंगर आहेत आणि मध्ये आहे पळासरी गाव. आणि गावात पोहोचल्यानंतर गाडी लावून आम्ही सगळे खाली उतरलो होतो आणि नवरीला घेण्यासाठी वाजंत्री वगैरे आणि गावातली माणसं येणार आणि नाचवत घेऊन जाणार, त्याच्यासाठी आम्ही थांबलो होतो थोडा वेळ. जसे आम्ही गावात पोहोचलो तसं आमचा डॉन सुद्धा आमच्यासोबत आला होता. आमचा डॉन म्हणजे रुपाली मॅडम. तर रुपालीचं सुद्धा गाव पळासरीच आहे.
आपण हे घातलेलं का?
आणि उन्हाचे चटके लागत असल्यामुळे सर्वांनी डोक्यावरती काय ना काय घेतलं होतं, कारण की भयंकर असं ऊन होतं त्या गावामध्ये. आणि अचानक पूजाचे मामा आले, मोठे मामा, आणि पूजाला उचलून घेतलं आणि नाचायला लागले. नाचून वगैरे झाल्यानंतर मुलगीसाठी एक वेगळं घर दिलं जातं, त्याला जानवस घर बोललं जातं. तर तिकडे मग तिचा प्रवेश केला, म्हणजे पाय वगैरे धुवून ओवाळून तिकडे व्हिडिओ शूट केली आणि फोटो वगैरे काढले. आणि जे देव घेऊन येतात म्हणजे देवाक बोललं जातं, त्यांचेसुद्धा पाय धुवून त्यांनासुद्धा पूजून मग आतमध्ये घेतलं सर्वांना.
हा.
तेल वगैरे नको लावायचं चेहऱ्याला. कशाला? चेहऱ्याला हळदीनं जळतो चेहरा.
मॉइश्चरायझर लावलं असतं.
मॉइश्चरायझर लावू दे. ए ए,
पण चेहरा धुतला पण नाही, त्याच्यावर कसं मॉइश्चरायझर लावणार?
असू दे, जळतो अगं.
हा, असू दे.
बघायला लायक नाही राहणार तुझी स्किन एवढं खराब करून टाकेल आता बायका सगळं. म्हणून ते आधी लावलं ते हे कमी. हळदीने ए राहू दे, राहू दे, राहू दे. ए चला, राहू दे, राहू दे, राहू दे, चला.
कुठं आता हे केलंय, प्लास्टिक लावलंय.
बिंदी नाही.
प्लास्टिकच्या वरून लाव.
नको बस.
हा ना,
अगं पण मग हे मंडवळी येतील ना सगळ्या.
हा, अगं लागल. असू दे ना, तरी पण आणलंय तर लावायचं सगळं, वाया नाही घालवायचं काय.
असू दे, दिसेल ना, दिसेल. लावते माझं माहिती नाही.
थांबा.
हे बघ, ह्या कानातल्यापेक्षा मोठा कानातला आहे माझ्या मम्मीचा.
असं हे आहे का? कानातलं लावलंय का?
भेटला, मम्मीनेच शोधला जाऊन वरती.
असू दे.
सांगितलं पण नाही. आम्ही इथं रडारड माझी नाची तिनेच शोधलं.
शोधलं शोधलं पिन कुठं?
बघितलं वरती अंगणात पडलेला हळद लावायचा.
हो. हा माहितीये. हा, अरे असंच बांधायला लागायला लागेल.
गेल्या महिन्यात करून आणला एवढ्या महागाचा, पण मग असं नाही.
हा, चला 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 चला.
चला चला.
आतमध्ये आल्यानंतर पटकन पूजेची सर्वांनी तयारी केली आणि सगळ्यांची गडबड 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 नुसती चालू होती.
हे आपल्याकडे ह्याच्यात ठेव.
आपल्या इथेच ठेव.
नाही, कौलाचं नाही आहे.
कौलाचं परवडतं, गरम झालं.
ही सर्व वऱ्हाडी मंडळी आहेत जी आमच्या साईडून आलेले आहेत, नवरीच्या साईडून, आणि जे पडदा लावला आहे तिथे देवाक आहे.
दिलं.
सगळेजण सरबत वगैरे पियत होते आणि नवरी आतमध्ये रेडी झाली होती, तरीसुद्धा बाहेरची तयारी काय झाली नव्हती. तर आता हळद चालूच होईल थोड्याच वेळामध्ये. तर हळदीचे ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला लगेच बघायला मिळेल.